हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनेलमध्ये. चला, माझ्या चॅनलचं नाव माहितीच आहे. आजची रेसिपी आहे पालक वडी. हे बघा, एकदम हिरवीगार पालक घेतली, 3 गड्ड्या पालक घेतली, 3 गड्ड्या म्हणा, जुड्या म्हणा, पेंड्या म्हणा, आणि एवढी कोथिंबीर घेतली हे. आणि त्याच्यासाठी साहित्य घेतलेलं आहे हिरवी मिरची, लसूण, मीठ आणि ओवा, जिरे, तीळ आणि हळद. हे आता चला सुरू करूया आपण. आता आपण पालक नीट करून घेऊया, पूर्ण स्वच्छ करून धुवून घेऊ आणि कोथिंबीर पण बारीक कापून घेऊ. चला भाजी नीट करून घेऊ आपण पूर्ण. हो का, हे अशी करून घ्यायची, काहीतरी पेपर घ्यायचा खाली, काड्या पण घ्यायच्या आणि ताटात ठेवायची, चांगली स्वच्छ नीट करायची. चला भाजी नीट करून झालेली आहे. बघा, अशा काड्या घेतल्या, काड्या पण घेतल्या, हो का, थोड्या घेतल्यात. चला आता ह्याला धुवून घेऊया आपण स्वच्छ. एकदम स्वच्छ धुवून घ्यायची, अशी स्वच्छ धुवायची. बुडं हे पूर्ण काड्या पण घ्यायच्या, जरा चव लागती. असे नुसते पानच घ्यायचे नाही तर असे. एकदम खळखळी नळाखाली धुवून घ्यायची. एकदम हिरवीगार पालक, एकदम मस्त वड्या खूप छान लागतात. धुवून झाली आपली पालक. आता एकदम बारीक कट करून घ्यायची, एकदम बारीक कापायची. तुम्हाला तर सांगितलंच आहे आधीच्या व्हिडिओमध्ये पालक कशी कापायची. अशी कापून परत एकदा कापायची, अशी लांब होत नाही पालक, नाही तर अशी शेवायासारखी लांब होती. हो अशी वळवायची एकदम. आणि वडी करताना तर एकदम बारीकच कापायची पालक, नाही तर अशी लांब झाली ना मग जरा हे होते, वड्या कापायला प्रॉब्लेम होते.
हो का, अशी सगळी अशी बारीक कापून घ्यायची. पालक झाली कापून. लसूण एवढा लसूण जास्त घ्यायचा हो का. आणि मिरच्या, हिरव्या मिरच्या देठं काढल्यात आणि मोडून घेतल्यात. म्हणजे थोडंसं जास्त टाकायचं. पालक 3 गड्डे आहे आणि ती कापली पालक जसं जसं आपण बेसनमध्ये चुरतो तशी कमी होती. आणि हे जिरे आणि ओवा, ह्यानी तर जास्त चव येते बघा. थोडं मीठ टाकायचं, फुटतंय पटकन. बस. चला, मिरची लसूण सगळं कुटून घेतलंय. आता ही ह्याच्यात टाकू पालकमध्ये. आबडधोबड कुटलंय हो असं. हे असं आबडधोबड. चला कोथिंबीर टाकू आणि तीळ घेतली तर एवढे तीळ टाकू. तीळ तर टाकायचे, तीळ तर छान लागते. आणि हळद 2 चमचे हळद. आणि चवीपुरतं मीठ. चटणी, मिरच्या आणि मीठ तर बरोबर टाकायचं, चव लागते. आता हे बेसन पीठ मी चाळलं नाही, हे आमच्या घरच्याच गिरणीतलं आहे. आम्ही घरी दळलेलं आहे. हे असं पालकला पाणी सुटलेलं आहे, ह्याच्यातच असं मळून घ्यायचं आधी, नंतर थोडंसं पाणी टाकायचं. हो का, हे असं. चला वड्या थंड झाल्या आता. ही आपण चाकूला तेल लावून घेऊ, सुरीला असं मोकळं करायचं हो का, असं. हो का, हे असं पूर्ण असं अद्दर करायचं. हो का, कशा निघल्यात बघा. हो का, असं. कारण हे पातळ असते, पालकला पाणी सुटते ना, म्हणून एवढं काही हे नाही करायची, गडबड करायची नाही. हो का, अशी निघली. हो का, आता ही पलटी करून टाकू आपण पोळपाटावर. तेल लावून घ्यायचं पोळपाट. हो का, अशी आदर टाकायची नाही तर तुटती. हो का, आणि ही कट करून घ्यायची आणि हे असं काढून घ्यायचं. हे काय करायचं, आमटीत टाकायचं, असं बुडाला टाकलं तरी काही नाही.
आता हे अशाच करून घ्यायच्यात आपल्याला सगळ्या. लवकर करायला लागायचं, कारण हे पातळ पीठ होते आणि जरा थोडासा जास्त वेळ लागते पालकवडीला. गडबड करायची नाही, नाही तर खूप छान होते आता, नाही तर बिघडते आता. हो का, हे असं आमटीत टाकायला ठेवायचं असं. हो का, असं एकदम असं पूर्ण कट करून घ्यायचं. हो. बघा कशा वड्या निघल्यात. हो का, अशाच करून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या. कुणाला तळून आवडतात, कुणाला उकडलेल्या आवडतात. मी तळून पण घेणार आहे आणि अशा पण ठेवणार आहे. बघा किती छान निघल्या आता. अशाच करून घ्यायच्या सगळ्या. एक एक आळूवडी अशी ठेवायची. तेल टाकले मी. असं पूर्ण एक एक ठेवून घ्यायची, थोड्या थोड्या तळायच्या. सॉरी, आळूवडी आणि पालकवडी, सारखं आळूवडी करते म्हणून आळूवडी झाली, ही पालकवडी आहे. चुकलं बरं का, नाही तर म्हणताना दाखवती बाई आळू पालकवडी सांगते आळूवडी, सारखं करते म्हणून तोंडात आलं आळूवडी. आता हे असं एक एक असं जास्त नाही करायचं, अशा कमी गॅसवर तळून घ्यायच्या सगळ्या. असं एकदम मस्त फ्राय होते. बघा असं. दाखव. बघा असं घ्यायचं. असं एकदम असं बारीक गॅस ठेवायचा आणि बारीक गॅसवरच करायचं. या तळून घ्यायच्या अशा एकदम फ्राय. तुम्ही तेलात पण, जास्त तेलात पण तळल्या तरी काही नाही, एकदम छान होत्या. अशा तर एकदम छान लागतात, कमी तेलकट होते सगळ्या अशाच. चिमटा वापरायचा नाही, मी चिमटा वापरला तर असं एकदम मऊ असते पालक, त्याच्यामुळं पटकन हे होते. आता चांगल्या तळल्या, आता फ्राय झाल्या चांगल्या. चला, हे झाली आपली पालकवडी. हो का, बघा एकदम छान झाली. असे मोठे मोठे पीस केले तर अशा मोठ्या मोठ्या कापल्या तर बघा किती छान झाल्यात, मऊ होत्या आता, कारण पालक असते ह्याच्यामुळं. किंवा तांदळाचं पीठ थोडंसं टाकायचं तुम्हाला घट्ट खायची असेल तर, कुरकुरीत. हो का, त्याच्यासोबत तरी आणि भाकरी खायची किंवा चपातीसोबत, भाकरीसोबत तरी बघा कशी केली. चला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझं चॅनलचं तर नाव माहितीच आहे तुम्हाला. चला सर्वांना बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.